लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहर आणि परिसरात अंमली पदार्थांविरोधी कारवाईचे आदेश पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुन्हे शाखांना दिलेले आहेत. त्यानुसार आता मिळालेल्या गुप्त माहितीवरून गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकानं पाथर्डी फाटा येथे सापळा रचून एका कारमधून केली जाणारी गांजाची वाहतूक रोखण्यास यश मिळवलेलं आहे. नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत कोठेही अंमली पदार्थांची विक्री, तस्करी होत असल्यास तातडीनं कारवाई करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. गुन्हे शाखेचे उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेच्या पथकानं सापळा रचलेला होता. अंमलदार स्वप्नील जुंद्रे यांना गांजाच्या वाहतुकीबाबत गोपनीय माहिती मिळालेली होती. यानुसार संशयास्पद कार आली असता साध्या वेशातील पथकानं ती अडवली. या कारमध्ये 20 वर्षीय चेतन पाटील, 21 वर्षीय पवन पाटील, 29 वर्षीय प्रशांत पाटील आणि 23 वर्षीय निलेश पाटील या संशयित आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. हे सर्वजण जळगावमधील पारोळा येथील रहिवासी आहे. सुमारे 18,000 रुपये किमतीचा 1.5 ते 2 किलो गांजा कारमधून हस्तगत करण्यात आलेला आहे. तसेच 1 लाख रुपये किमतीची गुन्ह्यात वापरलेली कारसुद्धा पोलिसांनी जप्त केली आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.